तू घरी जाऊन फोन पाहिला आता माहिती का, झोपणार नाही. मला माहिती आहे तू, मला माहिती आहे तू सुद्धा नाही.
यायची चप्पल हरपली, पाहू द्या. एक नवी आणि एक जुनी आहे काय? अरे
अरे एक त्यान त्याची नेली आणि एक मै नेली,
शाबास.
अरे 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 लय नुकसान झालं ने.
एक
दोन्ही बी नाही नेल्या.
अरे बुद्धवाड्यातल्याच.
कोण येईल तू जाईन घरी तिकडं. ती कान याची चप्पल नाही चांगली वक्त होती.
अरे अरे
हा?
ए लास्ट मॅच आहे का याच्या बाद
तीन मॅच गो गोभणी पडली डायरेक्ट दुसऱ्या.
यायची कोणासोबत लावली तुमची का? या डायरेक्ट इनामात.
नाही रे ते कुठं खेळणार रे?
जय बजरंग पान
रक्त पाडील तुझ्या तोंडातून.
मिलिंद घ्या फोन आला.
हा एक माणूस पाहा लागला लाईव्ह आमचा. सोपं आहे का काय?
कोण आहे ते?
कोण आहे? ऋषी गारडी का नु? ऋषी गारडी आहे ना, ऋषी गारडी हो. त्याला काहीतरी बोल बोल दोन शब्द.
शिवाजी दोन तीन मग गोड गोड.
हा ते बोल काहीतरी त्याले.
चाटले आद्या म्हणते वीस, आता वीस रुपये चाटले.
अहो, राम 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 राम.
आद्या माईक घेऊन म्हणला बरं आता.
ए तुझं नाव घेतलं रे त्यानं.
का झालं रे?
झालं उलट उलट वार फिरलं का?
ए, का झालं रे?
भैया तू आता अर्धीच पिढा गेली माहिती का, आणि अर्धी कोणाच तरी आली तुले.
अरे रे तसा आहे यार, पेपर आला, अर्धी पिढा आली.
म्हणजे तू आता ग्राउंड निघणार भैया.
पिढा अरे नाही पेपर आला ना, फॉर्म सुरू झाला आर्मीच्या.
हो का?
हो ना, एक तारखे.
ए अरे एका तारखेपासून चालू होणार. कोणत्या चप्पल आल्या ती नवी की दुसरी?
अर्धी फेकून ते करत घालून नको परती तशी.
ए फोन काढ, फोन. लाईव्ह लाईव्ह जाय ना तू, लाईव्ह दिसते का पाहू दे ना आपण काय दिसते काय फायदा.
कस का नु मजा नाही येत मला चप्पल
अरे लाईक कर रे ऋषा, ऋषी गारडे भाऊ लाईक करा.
जो संघ पहिला पॉईंट घेईल त्यांच्याकडे दीपक पाटील हरकर यांच्याकडे पन्नास रुपयाचं बक्षीस.
घरच्यान म्हणायचं रोजच्या मला चप्पल घ्यायची बाबू चांगली मजा नाही.
नाव काय? नाव काय?
डबल ए शाबास.
खेळणार
आज
अरे यार, गावातल्या पोरांनी नेली, ते हरले ते काय नंतर चपलीसाठी आले असतील इकडे आणि मग घेऊन गेले.
तू चपलीला मिळाला सचिन, बाकी काय असो भया.
भांडणं होतील भाऊ, भांडणं. एवढी पहिले लय असं आहे लय
चढाई करतील ते राहुल ढोलवरके. हम्म हो धोडप उगले.
डमी होता काय पहिले
मराठीत घेन भया, इंग्लिश कर ना खाली.
हा, आमच्या इथले उत्कृष्ट खेळाडू, आमचा शेसू भायाचा मुलगा.
आता
हा हा चला, चढाई करतील ते धोडपवाले गोभणीच्या प्रांगणात.
हे पुन्हा ते दिसायले पण नाही, तसं नाही ते कोणते पोर कसे दिसायला असतात बोकडी पाहिजे, पाहिजे.
आमचे भाऊजी रामा भाऊजी.
कशा नव्हती बरं तसे.
हा, टच झाली, पाहिली का अंपायर?
सांगतो त्याला जिमले बोकडी ते कसे माहिती का, थाईजले मारेल त्याला. का ताण ताण नाही घेत काहीच, त्याला काहीच जमलं आज त्याला काहीच ताण नाही घेतच नाही ते.
नाही नाही, ताण नाही घेत ते, ताण नाही घेत त्याला काय शर्ट. हा
आवाज कमी करतो.
वा, हुसेन भाईचे भाचे बुवा. पिस्तोल आहे पिस्तोल, आमचे अल्ताफ भाई पिस्तोलवाले.
हे मयुराच आहे हा.
चला, आज आमच्या टीलरचा गडी नुसताच मांड्याचा कॉल काही मिळत खरे ना बाबा. अरे रामा भाऊजीला उतरला रेडर आहोत.
अर्धा मन.
रामा रामा भाऊजीला पन्नास रुपये इनाम.
हा
गळप संघानं पन्नास जमवलं.
हा मग ते आता मोडी हातला तरीच वाटलं मला उकळला हात त्याचा.
काय काय नाही त्याला.
आणि याचं नाव काय हो? हा अहो बघाल बंधू, थोडा उड्या मारा आट्यासारख्या.
करून झाली पाहिजे, घालते का ते पावसाळ्यात
उर्फा गोलू भाऊ.
जिम मारायची फिटनेस आहे, जिम चांगलं झालं पाहिजे.
अरे बेवारू नका रे.
मी सांगू का, ते प्रोटीन खायला लागते माणसाने, म्हणजे ते काय अलग बॉडी नाही ते लोक म्हणतात का बॉडी असं तसं, पण मांस बिंस खायला
हा, काय झालं रे बाबा?
ओ गा गा बाजूला गा.
कोणते सिमेंट आणायचा का काय मायचं काय मास? नाही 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 बसा बसा आता.
आपले शरीर पान कसं आहे
करू का चांगलं?
हा.
आम्हा पहिले लय खतरनाक होता.
अरे अरे अरे,
अ, अरे कोणी
झगड्या यार उभं राहते.
बोनस प्लस वन, दोन बाहेर गोपनी.
पहिले ते काय अंगावर खतरनाक आहे का नाही, स्टार्टिंगला पहिल्यांदा रनिंग वर येऊ लागला तो नाही ती आणि म्हणे आहे का नाही, मला ते
काय झालं रे?
नाही नाही येत नाही शिवम बस
अहो काय झालं? रेड राऊत वन पॉईंट गोपडे. कोण्या भाऊन?
अरे पहिलेच ते करलेलो आम्ही.
ए बाबा, काही नको म्हणून मायचं मा भास हे ना साला तो गोरख गोरख भाऊजी पाहणं कसं माझ्या ढोंगणात झाड जोडी देऊ गोरख भाऊजी. हा,
बरं झालं चव्हाण.
कोण झाड थोडी
हो झालं.
ही एंट्री फसवल्यास पन्नास रुपये इनाम गोरख भाऊजीला. आमच्या रामा भाऊजीची जर एंट्री फसवली का चला, शांत चित्ताने खेळ चालू आहे. टुकू टुकू पा, टुकू टुकू पा. हा, आमचे वाघमारे गेले ग्राउंडमध्ये. डायरेक्ट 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 आमचे रामा भाऊजी डायरेक्ट उडवले. काय करणार?
हे बाबा किसना
हा, वन पॉईंट गोभणी.
किसना कोणत्या टीव्ही दिला किसना तर म्हणतात किसना कोणत्या टीव्हीत पा म्हणजे पंचावन्न इंचच्या पंचावन्न किलो मधली कोणती मारते,
याच्यानंतर चढाई करतील आमचे टेलरचे मुलगा.
कोणती टीम मारून दे.
काय काय त्याचं नाव? हा, आमच्या पहिल्यांचं नाव काय धोडपच्या?
मयूर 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 मयूर
गोलभाऊ काय? अनिकेत भाऊ, अहो पाठलाग नका हो करू.
ते पहिल्यापासून लंगड आहे.
हम्म, आता यायचं नाव काय?
संपलो रे, जातो जाऊ दे बस.
चला, अनिकेत भाऊचे जर कॅच केले आमच्या बाहुबली बाहुबली. हा, आग का गोला है वो बाबा, आग का गोला.
कोणाच मारते रे बा.
वन पॉइंट धोडप.
गाड फाटली जात नाही माझ्या.
वास कशाचा राहिला?
फायनल
अरे ए, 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 हा, ते म्हणलं तसं बकाल येते, तुला देतील टकाल ठेवून. काय केलं रे? अरे बापरे.
शोध घे बाया, शोध.
मोडशील म्हणा मानत तुम्ही दमान जरा.
घाल तशी दादाजी उभा तुझ्या नशीब होती भैया.
हा, नगदी पुडीत. अरे नगदी पुडीत ठेवून देऊ गोरख भाऊसाठी. Time out.
अरे देतो ठेवून ते डबड रे. अरे देतो ठेवून ते.
याला डबल एक जोडे याले याला
फिल्टरचं पाणी आणला आमच्या गोभणी ग्रामपंचायतच्या वतीनं. फिल्टर टाकलं का? चला बाहुबली बाहुबली, आग का गोला है बाबा वो.
लग्न करणार आहे का तू?
आओ अरे बाप रे, अरे अरे आरामात लागलं काय?
कार पडला पडला.
अरे नंबर एक, नंबर एक. या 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 टेलर असेच फसायचे हो बाबा.
ते ॲथलीट पोर आहेत रे ते
हा अयो बाबा.
अरे बर दिनू ते मोठे आहे रे त्याच्यामध्ये
हा आता यायचं नाव काय?
काना
अमोल भाऊ. माय अरे अमोल नाव आलं मग हातपाय हलत नाहीत बरं माही नाही मग हातपाय हलता मग हातपाय हलतील मग चाललाय हप्त्या.
अरे वारे काना हातभर हातभर. अरे मोठ्या मारायचे लय.
आठ नंबर एक, नंबर एक. जान में जान आ गई, हमारे भाऊजी आ गए.
एक दिवस बी आड
एक दिवस नाही, घंटा आड नाही राहिली, लय लांब राहिलं.
हाँ वही आग का गोला है बाबा. आठ भाऊजी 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 तो आहे वैसे काय
चोवीस घंटे एकदा एखादा जेवण लागते, चोवीस घंटे बोलायचं एक चोवीस घंटे एकदा मोठ्या पाहिजे पाहिजे.
माय मी यावरती का रे रे?
गोभणी पॉइंट टू.
आज चोवीस घंटे नाही रे बाबा. गोट्या याच्या वय वदाची लय मजा घेतली.
बंद असलं तर चालेल
लावतो असं.
हाँ
एक दिवस मग घरात हो ना.
bonus plus one point धोडप.
एक लावला वजनात नसेल तर
पहिले लावला
वजनात कुठं
अरे बाप रे, अरे बाप रे, नंबर एक.
अरे त्यांच्या आले
आता झालं रे, आता खरंच कुक्कुटपालन लक्षात आलं.
पब्लिक डायरेक्ट ग्राउंडात पळाली होती डायरेक्ट.
रेड आउट.
गोट्या फुल्यात खेळते का रे मग?
अरे गोट्या कुठंच नाही, कुठंच नाही. अरे एकटा माराय माराय म्हणजे रट्टे द्यायला रट्टे द्यायला
अरे ते काय झालं गडा, बंद टाकलं तुला करून आता.
त्याला मी म्हणतो त्यानं दहावी पासून
चढाई करतील ते वाघ मरे
ते रोटे खायला इतका मारत जाय रे,
काय म्हणतात रे.
वाघमारे पडला असेल तुझ्या हाती
वन पॉइंट टू धोडप.
लय मारत मग नाईन पण टाकला सहन करायचं
चला लवकर मुरगाळा रे बाबा यायले.
अरे मस्त असते
पण नाही ना रे, टाकला की तो पुढचा पुढच्या डबल टाक.
आम्ही आम्ही मी धोडपवाल्या कोण होतो ते चालले मुरगाळ्या. मग
नाही बाबा नुसते मारते ना
थांब ना.
कोण
इंदुरीत बंदी लोकांनी आम्हाला मारायला यानं मारला होता.
कोण नाही ना गोट्या.
एवढी पब्लिक आली, एवढी पब्लिक आली.
अरे उडवला पहिल्या
हा धोडपवाले विनर जर झाले तर लक्ष्मण गुरुजीतर्फे पन्नास रुपये बक्षीस. नाही ना, तुम्ही ऐकत आला, तुम्ही ऐकत आला मग ते समजतात ना गोष्टी. धोडपवाले जर विनर झाले लक्ष्मण गुरुजीचं पन्नास रुपये आणि माझं पन्नास रुपये, असं शंभर रुपये बक्षीस. आणि तसं स्पेशल पन्नास रुपये बक्षीस गुरुजीतर्फे नगदी घेऊन जा.
हो सर, असा असा आम्ही मारतो ती पुन्हा.
अरे ऐका
पॉईंट ते बाहेर काम झालं तिकडे.
पॉइंट टू गो म्हणजे किती आहे बाबा?
कस काय गिजलं ते?
दोन.
हनुमान लय फिरलं ते.
कोण होतं ते? व्हाईट शर्ट वाला.
हा कोणाचा?
कस काय गिजलं सध्या ते?
अरे बाप रे, हमारे चाचा आगा भाई इसके नातू
तयार आहे, उठा.
दाबड धबड हिंदी आहे कडा, त्याला इलाज नाही मा.
याच्या म्हणालो आपल्या अंगात
शिट्ट्या वाजा आल्या. जाणारी हाफ टाइमची लास्ट एंट्री आहे, याची नोंद घ्या.
चोवीस घंट्यात भैया एका
चला
एक काय झालता बाबा मग
घंटा
टाइमपास करण्यात आला तर रेड आउट देण्यात येईल.
दारू दारू दारूचा बरं दारू बर मा
हा नाही जुमाच भाईचा.
आज किती झाले
हाँ, हमारे यहाँ के जुने खेळाडू
झाले असतील ना
मोंढा वाले, मोंढा वाले जो मोंढे
दोन तीन
आज किती झाले असतील?
मोंढा ऐसा आदमी था कि एक हाँ एक बार मोंढा मारा की समोर का समोरचा फ्रॅक्चर झाला असं
मुका बाई भुलवत जाऊ नको कुठं. नाही नाही एवढं नाही येत.
हा बोलू राहिले ते.
म्हणून चालायचं. जुम्मा भाईंदर मोंढा मारला तर
क्रोम टाइम
हो पाहू दे.
त्यांचे नातू
मोबाईल क्रोम टाइम
हमारे अल्ताफ भाई.
डिजी लॉकर जा. मी दोन याच्यावर पाहतो.
मिल्क प्या, लवकर लवकर प्या,
नाही भैया, मी बी नाही मारले अजून तुझ्या बंद जिंदगीत.
लोकांना जरा. हा
आमचा राहतो आमच्या गँगचा नको.
चला सामना सुरू करा.
तिरुषा
कोणता अरे धांदून पाहिलं ते
गाडी गाडीचा गाडीचा
अंपायर कोण अंपायर इकडे ना
किती जागा
बंद कर नको म्हणे.
परमेश्वर गाडे.
कुठे
बंद करू नको म्हणे तुले.
वारीशी ते आहे का ते?
हं. लय पाहिलं ते.
ते तुम्हाला जीव तोडून
अहो चला मांडा थोडं पडायचं एक शिल्लक पॉईंट.
त्याला नांद ये ना जरा.
अरे भाऊजी मांडला ना, तू बोलला तो बोलला.
टाक मुश्किल आहे माहिती का, मला तर वाटते बरं.
नाही जे हे मशीन का घायासारखीच आहे काय?
मी ट्राय करीन मरायचं भैया, मी बिनकामाचा सांगायचं मला असं
इकडं लेटर तिकडं मशीन.
आमचा भाऊ कसे असतात इथं पाठव पाठवत असतील मी बाबा ते व्हिडिओ कसे असतात
पहिलंच नाव त्याचं काय झाडे, ते मशीन आहे झाडे. चला रेपरे लक्ष ठेवा.
स्पेशल व्हिडिओ सर्चिंग वर लावले मला स्पेशल.
आणि चला
आमच्या भैयाकडे पाच गेट कुठे गेले पाच गेट कुठे गेले फिक्स राहतात त्या.
यार आमचा शेसू दादा पोरगा, आमचा दादा आहे तो.
फोन नाही उचलला त्यानं असं समजायचं
हा अरे बापरे, नंबर एक नंबर एक झाले नगदी उधारीत वीस रुपये.
गरीब नगदी
पॉइंट टू गोबणे.
काल तर कुठं आला पाहिजे.
अहो नाही तोडा सांगा हो भाऊजी. अहो अरे रे आमचे टेलर आउट झालेले आहे.
अहो नाही हो, माझ भलं जलद दिसा आलं मले. अहो अहो आई काय आणलं शेवटी. तसं नाही करायचं ना. पॉइंट गोभणी. हा चला रामा भाऊजी करूया मरो की लढाई बरं मायच्यान. असं समजायचं की आता ओरिजिनल मध्ये दीपक पाटील पटांगणात हे. अरे काय माय येऊन फेकला रामा भाऊजी, असं फेकू नका रे बाबा.
हे दोनच झाल्या, एकवीस होते दोन, ते तेवीसच केले, चोवीस करा म्हणजे.
हा हा आता ही एंट्री जर फसवली रामा भाऊजी तर नगदी गोरख भाऊजी वीस रुपये आणि पॉईंट आणले तर धोडपाल्या तीस रुपये.
बरोबर.
अरे बाप रे, अरे बापो, लागलं का गोरख भाऊजी?
भाऊजी
लागलं का?
कोणाले भाऊजी कोणाला
आण.
आर बाप
हा किती आहे बाहू बाहू? पाच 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 पाच
गोट्यानं साखळी सोडली नाही माहिती का?
अरे
पाच.
ए ते काय तुझ्या पायाचा आहे रे बाबा.
अरे पाच
कोण किसना का?
पाच पाच पाच.
किसनाचा पॉईंट बया डायरेक्ट.
पायाला लागला ते.
अहो पाच,
अहो पा अहो पाच आठ येत आठ आठ येत आठ
अहो पाच करा, अहो पाच.
पाच.
बघ चार.
बर चार.
चार चार ते चार.
अहो किती जरी गेले काय टेन्शन नाही ना हो. पंधरा बाय किती आहे? मग काय चार जरी दिले तर काय विचार नाही ना, पाच जरी दिले असते काय टेन्शन नव्हतं मग.
अरे आपले एकवीस बाय तीन होय, चोवीस पाहिजे होती ते माहिती आहे
नाही जबान गेली बापरे. अरे बाबा वो जुमाल भाई के मोंडे मोटा मारने वाले के वो अल्ताफ भाई हमारे लाना ही पड़ता पॉइंट, लाना ही पड़ता. अरे काऊन वाजा लागले.
कोणाचा?
हाँ ये ये हमारे बाहुबली.
डी वाय पाटील नऊ नंबर.
हाँ ओ मोरे को पन्नास रुपये.
बारी पाच पडला दुनिया नाही.
हा पॉइंट आणल्याबद्दल पन्नास रुपये ओम होले कोण नाही नाही
अरे मारणार रे. अरे काय रडू नको बेटा.
ओम शहा कोण.
होमशा.
कोण?
अहो नाही हो, मी देत होतो मग आजोबा बस तुमचा पप्पा कोण घेत होतो. पाचशे दिले म्हणतो होतो रात्री, पाचशे पन्नासचे. अरे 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 अरे
अरे वडा
वन पॉइंट गोभणी. काऊन काय झालो? ते आता आली असं आता.
कशी कशी आली आता?
चला बकाल बंधू, बकाल बंधू पॉइंट आणा. अरे ये बोलतो चॅलेंज, चॅलेंज वाला गेले. अरे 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 ये भी नंबर
<laughs> ब्रँड.
अशी धरली.
धरली रे, धरली मी पाहिलं. अरे मुका रे, मुकानं गोडा. रेड राउट, हमारे अल्ताफ भाई आउट हो गए. पण प्रयत्न लय खास केला बरा, प्रयत्नात यश.
अरे यार देऊन टाक रे. अरे
ओ घाला बाजूला ना तुम्ही.
एक नंबर, एक नंबर. दोडा किती? तीन. टाइम आउट. आओ काय आओ रामा भाऊजी, तुम्ही ताण नका घेऊ. आता आता किती झाले?
अरे खाली बसा म्हणा तिथं मग दुसरा द्यायला.
हा धोडप वीस आणि गोभणी पंचवीस. हे लक्षात राहू द्या, स्कोर लक्षात राहू द्या.
साडे अकरा वाजले.
असं मला
एवढा मॅच झाला की चालला
काय सहा मिनिटं, शेवटचे सहा मिनिटं.
अरे बापरे, साडे अकरा वाजले खरं. साडे अकरा वाजले.
ट्रॅकसूट राहू दे ना अर्ध्या ते.
तर नाही एखादा दोन मिनिटं वाढवून देऊ म्हणला, धोडपसाठी एखादा दोन मिनिटं वाढवून देऊ, काय विषय नाही.
अरे तू आर्मीचा डबल वॅकन्सी निघली तर
नाही बाबा.
हा हो. हा आम्ही एमसी भरणार, तू भरणार एम
चला अल्ताफ भाई. अरे बाप रे रामा भाऊजी, चला रामा भाऊजी तू लय आगाऊ काम करायला लागला.
काय नाही तुम्ही एम सी.
भरून टाकू, पेपराला जाऊ नाही जाणार नाही. एमसी ती समीर नाही लागली.
अरे मामू
हा तीस तीस लाख लागले तुम्ही.
सर आहे सर
अरे तू असेच बोलणार ना आता, तू लागला ना भैया येईल.
अरे तुम्ही अभ्यास जिडीचा करायले, फॉर्म एम सीचा भरायले.
सर तर्फे पाचशे रुपये.
अरे इथं काशी येते, कोणाला समजते?
मेळ नाही लागला पाहिजे का?
वाजायला की बंद करा. चला चला किती मिनिटं राहिले बाबा? अरे बापरे, अरे
कसं उडलं ते आता आले ते
हो ना माय.
असं बदलायचं तोंड नाही घेऊन हा
ते डोकसत नाही करत.
हाँ? अरे हो ना, वो हमारा गोटू है ना, गोटू,
आपली बाईक लाल चप्पल आहे भाऊ, लाल लाल कलर भेटत नाही.
मी बदलली का रे?
वो हमारा गोटू है, कहाँ से भी भाग जाता, कहाँ से भी लपक जाता. आग का गोला आ गया बाहुबली. ये है हमारे बाहुबली धोड़प के. अरे बाप रे, अरे बाप रे, काऊन रे असं धोळप काय म्हणे पूर्ण पॉइंट टू धोळप.
गोट्या त्याला वाटलं आवडते का नव्हती का लहान आहे थोड्या.
चढाई करतील ते. अहो समजा ओके, काय टेन्शन नाही, तुम्ही ताण नका घेऊ घ्या बुवा. ताण लय आला असेल तर
यार दिनू तू कुठं होता रे माहिती आहे.
मारला म्हणजे मारला तर
पॉइंट टू. चला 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 चला, सावकाश नका ते.
सांगायला म्हणून मारला.
हो ना, आमच्या बाहुबलीची एंट्री पाहिजे ना आम्हाला. अहो मगासारखी चारची पाचची आणा हो एकदा माझ्या. हा पॉइंट, बोनस पॉइंट.
काय
शेवटचे चार मिनिटं.
दिसते आता थांब. ती मॅच ती उशिरा काढली मी माय मला लहान मिळा नाही.
धोडप बावीस,
मग ध्यान आलं मला अर्ध्या मधातून काढली.
गोपनी फक्त एकोणतीस. आणि गोपनी जा ते भाव धोडप जास्तीत जास्त बावीस.
गण्या पण कसा पडला त्याच्यात गण्या
कोण?
पॉइंट गोपनी. हमारे अल्ताफ भाई आग का गोला फैल रहे, आग बरस रहे आग. हाय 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 मेरी छम्मी, अरे कब तक नाचेगी मेले मेरे.
गण्या बाय कसा पडत त्याच्यात.
अरे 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 दम जाऊ द्या, दम जाऊ द्या, अरे दम जाऊ द्या, जाऊ द्या. अरे राव, अरे आमच्या गोरख भाऊच्या पायाच्या कमट्या झाल्या का मोकळ्या?
अरे बाप्पा, ते लग्न झालं, पोरगे झालं, आता तुले
अंडा गिंडा पहा रे बाबा, फुटला असेल तर.
कशाला खेळ
दमान खेळ.
अंडा करी खाल्ली म्हणतात ते ना मंगळवारची.
आपल्याला ते येत नाही हे. अरे मी लग्न करून सोपं नाही, खाली पायरी चकायला होती
अरे अंडा करी खाल्ली आमच्या गोरख भाऊजीने म्हणून ताईट हे. हा चला भाऊजी, रामा भाऊजीची एंट्री. हा एक नंबर, एक नंबर, पॉइंट पॉइंट धडा. शेवटच्या दोन मिनिटं आणि आमचा
तेच नाही सध्या कुठं.
यशोदाचा पोरगा गोटो गोटो.
हा
मी आता मायच्यान कुठं सांगत, हा घरी जाऊन सांगतो रे गोट्याचं नाव. यानं बुगदा केला म्हणतो या धोड बोलायला.
कोंबड्यावाला कोठा कोंबड्यावाला.
त्याले अंड्यासारखं उडा आलं ते. अरे बस झालं ना, जायला पाव देणे खाली एंट्री.
ठेवतो मग खाली.
ते काय खरोखरचे सामने काय
हॅलो,
आमचे बकाल बंधू पाहिना लाव माझ्या, तुमचा पाहिना पाहिला मी आता लोक बी.
हा मी तर याच्यावर चहात आहो. हायस्कूल या जिल्हा आलो दहा पंधरा.
हा एकदा उडवा हो द्यायले. आओ आओ आओ, थांबा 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 थांबा.
त्या धक्काच नाही लावला, कसे आउट झाले? ओके, आता चला, शेवटचे किती मिनिटं आहेत? हो, शेवटचा एक मिनिट. हे आता टचवर धरा आणि आमच्या गोल्याला ठिकाणी चांगला चुलीचा रस्ता दाखवा, चुलीचा दाखवा. मायच्या टच होऊ देऊ नका त्याची. हा, आयो आयो झाले बाबा. चला, शेवटची लास्ट एंट्री मारतील ते आमचे बकाल बंधू. आता तरी पाहू द्या माझ्या लेखाला पाहिना माले. हा हा, अरे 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 अजून हे आदावत खेळ बरं हो.
बस पाहिजे.
हा, हे आदावत नाही लावून घ्यायची, मित्राचा खेळ का. हा हो बेंडू भाऊ, तू मित्रतेचा खेळ खेळ, आदावत नाही मग.
हे सोमपूर धकलं त्याला घेऊन.
गोबली विन झाली.
काय खेळायचं काय?
बद्री भाऊ, बद्री भाऊ तुम्ही घरी चालले, लेकराचा उत्साह वाढवा, इथे या.
ए दाबला.
रामा भाऊजी.
आपण बायमध्ये.